नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ज्ञान क्लासेस या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा नव्याने हार्दिक सहर्ष स्वागत आहे. तर आता प्रश्न आपण आपण अतिशय महत्त्वाचे प्रश्न. तर खालीलपैकी कोणता रोग पाण्यामार्फत पसरत नाही? पर्याय क्रमांक पहिला आहे पोलिओ, हा पाण्यामार्फत पसरत नाही का? पर्याय क्रमांक दुसरा आहे कॉलरा, हा पाण्यामार्फत पसरत नाही का? पर्याय क्रमांक तिसरा आहे टायफॉईड, हा पाण्यामार्फत पसरत नाही का? आणि चौथा पर्याय आहे मलेरिया, हा पाण्यामार्फत पसरत नाही का? तर मित्र, मलेरिया, टायफॉईड आणि कॉलरा हे पाण्यामार्फत पसरतात, परंतु पोलिओ जो आहे तो पोलिओ पाण्यामार्फत या ठिकाणी पसरत नाही. पर्याय क्रमांक एक या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. त्याच्यानंतरच आहे सुनीता विल्यम कोण आहेत? ओके, तर पर्याय क्रमांक एक आहे हॉकीपटू, पर्याय क्रमांक दोन आहे अंतराळवीर, पर्याय क्रमांक तीन आहे आर बी आय गव्हर्नर आणि पर्याय क्रमांक चार क्रिकेट क्रिकेटपटू. तर मित्र हो, सुन सुनीता विल्यम्स जे आहेत हे अंतराळवीर आहेत. ओके, पर्याय क्रमांक दुसरं या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. त्याच्यानंतरच आहे अनुवंशिकता कोणत्या गुणसूत्राद्वारे सूचित होते? ओके, तर पर्याय क्रमांक पहिला आहे आर एन ए, पर्याय क्रमांक दुसरा आहे पी एन ए, पर्याय क्रमांक तिसरा आहे बी एन ए आणि पर्याय क्रमांक चौथा आहे डी एन ए. तर मित्रो, या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे डी एन ए या या सॉरी हो डी एन ए यांच्या मार्फत या ठिकाणी तो तो गुणसूचित केला जातो. ओके, नंतरचा प्रश्न आहे, हो दिसत नाही का? हां, रक्ताचे एकूण किती गट आहेत? ओके, पर्याय क्रमांक पहिला आहे तीन गट आहेत, पर्याय क्रमांक दुसरा आहे चार गट आहेत, पर्याय क्रमांक तिसरा आहे पाच गट आहेत का? पर्याय क्रमांक चौथा आहे सहा गट आहेत का? तर मित्र हो, रक्ताचे एकूण गट म्हणजे चार आहेत. ओके, रक्ताचे एकूण गट ए, ए बी, बी आणि ओ अशा पद्धतीनं. त्याच्यानंतरचा प्रश्न आहे चौथा, क्ष किरणाचा शोध अठराशे सत्या अठराशे पंच्याण्णव मध्ये कोणी लावला? पर्याय क्रमांक एक डॉक्टर जगदीश चंद्र बोस, पर्याय क्रमांक दोन विल्यम रँटने रॅटझेन, पर्याय क्रमांक तीन आयाक न्यूटन, पर्याय क्रमांक चार आईन्स्टाईन. तर मित्र या प्रश्नांचं योग्य उत्तर आहे या ठिकाणी विल्यम रॅटझेन यांनी से किरणाचा शोध अठराशे पंच्याण्णव मध्ये लावला आणि बरेच वेळेस हा पोलीस भरतीसाठी विचारला गेला. ओके, नंतरचा प्रश्न आहे, नंतरचा प्रश्न आहे, रिव्हॉल्वचा रिव्हॉल्व्हरचा शोध कोणी लावला? पर्याय क्रमांक एक ए के, पर्याय क्रमांक दोन कोल्ट, पर्याय क्रमांक तीन फरडे, पर्याय क्रमांक चार नोबल. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे कोल्ट याने रिव्हॉल्व्हरचा शोध लावला. अंतराळात प्रवेश करणारा पहिला भारतीय कोण होता? पर्याय क्रमांक एक आहे कल्पना चावला, पर्याय क्रमांक दोन आहे राकेश शर्मा, पर्याय क्रमांक तीन आहे समीर शर्मा आणि पर्याय क्रमांक चौथा आहे नील आर्मस्ट्रॉंग. तर मित्रो, या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे राकेश शर्मा हा पर्याय क्रमांक दुसरा आहे, अंतराळामध्ये प्रवेश करणारा भारतीय पहिला नागरिक होता. त्याच्यानंतरचा प्रश्न आहे, स्वयंपाकासाठी वापरणारे म्हणजे वापरले जाणारे मीठ म्हणजे खालीलपैकी सोडियम क्लोराईड, नंतर दुसरा आहे कॅल्शियम क्लोराईड, तिसरा पर्याय आहे सोडियम बाय कार्बोनेट, पर्याय क्रमांक चौथा आहे कॅल्शियम कार्बोनेट. तर मित्र हो, जो आपण घरामध्ये वापरतो त्या ठिकाणी त्या टे वापरत असताना कोणतं मीठ आपण वापरतो? तर सोडियम क्लोराईड हा आपण मीठ वापरत असतो. सूर्यकिरणे पृथ्वीवर पोहोचण्यास किमान डॅश डॅश इतका वेळ लागतो. अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. प्रश्नाचं उत्तर पाहण्यापूर्वी तुम्ही जर चॅनल नवीन असाल, आता आपण चॅनलला सबस्क्राईब नाही केला असेल तर एकदम फ्रीमध्ये सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रो, पर्याय क्रमांक एक आहे आठ सेकंद, पर्याय क्रमांक दुसरा आहे आठ मिनिट, पर्याय क्रमांक तिसरा आहे वीस मिनिट, पर्याय क्रमांक चौथा आहे आठ तास. तुम्ही पर्याय पाहून सांगू शकता आठ तास लागू शकत नाहीत, बरोबर आहे. तर मित्रो, या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे आठ मिनिट. आठ मिनिट लागतात ज्या सूर्यापासून तर पृथ्वीपर्यंत त्याची किरणे पोहोचण्यासाठी किंवा ऊन येण्यासाठी. ओके, सोप्या भाषेमध्ये आपल्या. त्याच्यानंतरचा प्रश्न आहे, भटनागर पुरस्कार हा कोणत्या क्षेत्रास दिला जातो? पर्याय क्रमांक एक आहे चित्रपट, पर्याय क्रमांक दुसरा आहे शेती, पर्याय क्रमांक तिसरा आहे विज्ञान, पर्याय क्रमांक चौथा साहित्य. तर मित्रांनो, या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे विज्ञान या क्षेत्रास भटनागर पुरस्कार दिला जातो. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला कशा पद्धतीने व्हिडिओ पाहिजे ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.